ब्रेकिंग न्यूज, 13 जिल्ह्यात शेतकऱ्यांना 3 लाख वर सरसकट कर्ज माफ होणार, शेतकऱ्याचा मोठा दिलासा. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रातील जवळ एक जिल्ह्यातील शेतकऱ्याला एक मोठी आनंद बातमी समोर येत आहे. जळगाव जिल्ह्यात एक बँकेत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्यामुळे लाखो शेतकरी मोठा दिलासा मिळणार आहे. हे निर्णय तपशील त्याचे परिणाम जाणून घ्या. निर्णय सुद्धा अशा जवळ जिल्ह्यातील बँक 3 लाख वर पीक कर्ज घेतल्या शेतकऱ्याला कर्जमाफी योजना निर्णय घेतला आहे. या योजनेतील निर्णयामुळे जिल्ह्यातील सुमारे 1,90,000 शेतकरी फायदा होणार असून एकूण 72 कोटी रुपये आर्थिक दिलासा मिळणार आहे. या शेतकरी मागील आर्थिक वर्षात 3 लाख रुपये कर्ज मी घेतला आहे, त्यांना 31 मार्च 2024 पर्यंत कर्ज माफ पूर्णपणे फेडण्याचे आवश्यक आहे. थकीत शेतकरी या निर्णयाचा लाभ मिळणार नाही. निर्णय पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी या निर्णयाची घोषणा करण्यात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की केंद्र सरकारच्या पूर्वी 3 लाख रुपयाचे पीक कर्ज याच माफ करण्याचा निर्णय घेतला होता. नंतरच्या काळात पुन्हा एक आदेश काढून या कर्ज वसूल करण्याचे सांगितले. या निर्णयामुळे शेतकरी मोठा आर्थिक बोजा पडला होता, त्यामुळे जिल्हा बँकेत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. निर्णय फायदे: आर्थिक दिलासा 1,90,000 शेतकरी 72 कोटी रुपये दिले मिळणार आहे. यामुळे आर्थिक स्थिती सुधारणा होण्यास मदत होईल. कर्जाची योजनेमुळे माफी योजना कर्ज बोल कमी होऊन जाणार आहे. शेतीसाठी प्रोत्साहन देण्यामुळे शेतकरी शेती अधिक गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळत आहे. 4. आत्मविश्वास वाढ. आर्थिक सुरक्षित शेतकऱ्याचा आत्मविश्वास वाढेल आणि ते आर्थिक चांगल्या पद्धतीने शेती करू शकतात. निर्णय फायदे: 1. आर्थिक दिलासा 1,90,000 शेतकरी 72 कोटी रुपये दिलासा मिळणार आहे. यामुळे शेतकरी आर्थिक स्थिती सुधारणा होण्यास मदत होईल. कर्जमाफी यामुळे शेतकरी कर्ज बोजा कमी होण्यास आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. शेतीचे प्रोत्साहन या निर्णयामुळे शेतकरी शेती बैठक आर्थिक गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळेल. आत्मविश्वास वाढेल. आर्थिक सुरक्षेमुळे शेतकरी आत्मविश्वास वाढेल आणि ते आर्थिक चांगल्या पद्धतीने शेती करू शकतात. शेती प्रक्रिया या निर्णयामुळे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी निर्णय झाला आहे. अनेक शेतकऱ्यांना या निर्णय स्वागत करीत आहे आणि जिल्हा बँकेमध्ये या पावसाळी व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांना म्हणतात या निर्णयामुळे त्यांच्या आर्थिक ताण कमी होणार, त्यांना पुढील हंगामात तयारी करता येणार आहे. भविष्यात परिणाम: शेती शेतकरी विकास निर्णयामुळे शेतकरी आर्थिक स्थिती सुधारणे, त्यामुळे शेतीमध्ये आर्थिक गुंतवणूक वाढेल, म्हणून शेती क्षेत्रात विकास होण्यास मदत होईल. ग्रामीण आर्थिक विषय शेतकऱ्यांसाठी अतिशय सुधारण्यासाठी ग्रामीण भागात व्यवस्थापन चालणार मिळेल. कर्ज फेडण्यामुळे प्रमाण वाढेल. याच माफीमुळे शेतकरी आणि कर्ज वेळ फेडेस होईल, प्रोत्साहन होईल, ज्यामुळे बँकेत कर्ज परतफेड प्रमाणे वाढ होईल. शेतकरी जीवनात सुधारणा, आर्थिक स्तर शेतकरी कुटुंबाच्या जीवनात सुधारणा होणार होईल.
सूचना: व्यापारी व प्रशासन या निर्णयामुळे माहिती सर्व पात्र शेतकऱ्यांना पोहोचल्या आवश्यक आहे. प्रक्रिया सुलभ आणि या माफी प्रक्रिया सुद्धा सुलभ, पारदर्शी आवश्यक आहे. कर्ज फेडणे प्रमाण वाढेल. याच माफीमुळे शेतकरी आप कर्ज वेळेत फेडण्यास प्रोत्साहन देणार आहे, ज्यामुळे बँकेत कर्ज परतफेड प्रमाण वाढ होईल. शेतकरी जीवनामध्ये सुधारणा, आर्थिक स्थिती, शेतकरी कुटुंबाचे जीवन सुधारणा मदत होईल. आव्हान सूचना: या प्रसंगी निर्णय माहिती सर्व पात्र शेतकऱ्यांना पोहोचणे आवश्यक आहे. प्रतिक्रिया सुधारणा, याच माफी प्रक्रिया सुलभ पार्श्वभूमी गरज आहे. भविष्य योजना: अशा प्रकारे योजना भविष्य देखील सुरू ठेवण्यासाठी दीर्घकालीन धोरण आणि हे आवश्यक आहे. शेतकऱ्याचे शिक्षण, आर्थिक व्यवस्थापन आणि कर्ज घेतले शेतकरी शिक्षण देणे महत्त्वाचे आहे. जळगाव जिल्ह्यात बँकेचे हा निर्णय शेतकरी एक मोठा दिलासा आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकरी आर्थिक स्वावलंबी असून त्यांच्या जीवनातील सुधारणा होईल, मदत होईल. शेती प्रकार विकास अशा प्रकारे निर्णय आवश्यक असते. या निर्णयामुळे दूरस्थ परिणाम निश्चित सकारात्मक होईल आणि त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. शेतकऱ्याला कल्याणासाठी अशा प्रकारे निर्णय भविष्यातील घेतले आवश्यक असे अपेक्षा व्यक्त केले जाणार आहे.